जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला. मला वाटते एकदा तुझला पत्र लिहावे, मला वाटते एकदा तुझला पत्र लिहावे, माया मोह प्रपंचाचे सार कळवावे, माया मोह प्रपंचाचे सार कळवावे. तुला कुठे आठवू पत्र कुठे पाठवू, तुला कुठे आठवू पत्र कुठे पाठवू, विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला. जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला. श्रुती बोलती देव आहे गीता भागवतात, श्रुती बोलती देव आहे गीता भागवतात, साधू संत सांगती देव आहे पंढरपुरात, साधू संत सांगती देव आहे पंढरपुरात, साधू संत सांगती देव आहे पंढरपुरात. तुला कुठे आठवू पत्र कुठे पाठवू, तुला कुठे आठवू पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला. तुला कुठे आठवू पत्र कुठे पाठवू, तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला. जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला. भावनांचा कागद घेऊन भक्तीची ही लेखणी, भावार्थाचा कागद घेऊन भक्तीची ही लेखणी, देहाचा तो दप्तरखाना मनाचा तो पोस्टमन, देहाचा तो दप्तरखाना मनाचा तो पोस्टमन, देहाचा तो दप्तरखाना मनाचा तो पोस्टमन, त्याच्या हाती पत्र धाडिते, त्याच्या हाती पत्र धाडिते. विठ्ठला गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला. जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला. विठ्ठला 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 विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला.
साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणासी, साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणासी. तसाच नमस्कार देवा तुमच्या कुटुंबाशी, तसाच नमस्कार देवा तुमच्या कुटुंबाशी. माझे पत्र वाचून घ्यावे, त्याचे उत्तर लवकर द्यावे. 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 माझ्या दयाळू दात्या रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला. माझे पत्र वाचून घ्यावे, त्याचे उत्तर लवकर द्यावे. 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 माझ्या कोमल दात्या रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला. जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, जीव माझा लागला पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता लवकर पाठव पंढरीला बोलव, पत्ता लवकर पाठव पंढरीला बोलव, पत्ता लवकर पाठव पंढरीला बोलव. ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.